नारी विकता गोरस घ्या म्हणे हरी, देखिला डोळा बैसला मनी, तोची वदनी उच्चारे. प्रस्तुत कीर्तन रूपी सेवेकरिता निवडलेला अभंग जगद्गुरु श्रीमंत श्री वैराग्य महामेरू वैराग्य राजर्षी तुकोबारायांचा असून या अभंगामधून जगद्गुरु श्रीमंत श्री तुकोबाराया भगवान श्रीकृष्णाच्या दर्शनानंतर गोपिकांची जी अवस्था झाली त्याचं वर्णन महाराज या अभंगामधून करतायत. तुकोबाराय बोलतात, कोणी एक भुलली नारी, एक नारी आहे, स्त्री आहे, ती स्त्री भुलली. काय भुलली हो? तर विकता गोरस घ्या म्हणे हरी, म्हणजे आपलं काम भुलली, विसरली. काम गोपिका विसरल्या, कर्तव्य विसरल्या आणि दही दूध विकायला बाजारला गेलेली असताना विकता गोरस पण घ्या म्हणे हरी, कृष्ण घ्या, हरी घ्या, मुकुंद घ्या, दामोदर घ्या, गोविंद घ्या, असं त्या गोपिका बोलू लागल्या. काय कारण आहे दही दूध विकायला जाऊन गोविंद कृष्ण माधव घ्या म्हणण्याचं कारण काय? तुकोबाराय त्याचं कारण सांगतात. देखिला डोळा बैसला मनी, भगवान श्रीकृष्णाचं सुंदर सावळ रूप गोपिकांनी डोळ्यांनी पाहिलं आणि त्याचा परिणाम बैसला मनी, मनामध्ये भगवान बसले. महाराज, देवाचं हे सौंदर्य आहे की भगवंताकडे एकदा पाहिलं की त्याचं रूप आपल्या अंतःकरणामध्ये बसतं. याचा अर्थ आहे की त्या मनाला परमात्मा आकर्षित करतो, मनाची चोरी करतो. ही प्रमाण सर्वांना ज्ञातच आहे. श्री राधिकाया हृदयस्य चौरम, बिल्वमंगल चौराष्टकामध्ये वर्णन करतात. श्री राधिकाया हृदयस्य चौरम, श्री राधेच्या हृदयाचं चोरी करणारा. याचा अर्थ असा आहे की भक्तीचा अनन्य प्रवाह ज्याच्या हृदयात प्रवाहित झाला त्या प्रत्येक भक्ताच्या मनाची चोरी करणारा हा परमात्मा आहे. म्हणजे मनाचं हरण करतो. याचा अर्थ मनामध्ये इतका गुंतून राहतो की मनाला आता दुसरं काहीच व्यवहार सुधरू देत नाही. गोपिकांची अवस्था तीच झाली. देखिला डोळा बैसला मनी, आणि मनात कृष्ण बसल्याचा परिणाम तो वदने उच्चारे. कारण मनामध्ये जे असेल तेच बाहेर प्रगट होतं की नाही? आता मला वाटतं सोलापूर जिल्हाच आहे, तसा उस्मानाबाद याला शेजारचाच जिल्हा आहे, पण जरा अंतर फार आहे, म्हणून काही काही बदल असू शकतात. म्हणून काही काही गोष्टी विचारतो, तुम्ही हो नाही म्हणून काहीतरी मला सांगा. मला सांगा, मनात जे चाललेलं आहे तेच बाहेर प्रगट होतं की नाही? तेच बाहेर प्रगट होतं महाराज. आता व्यवहारात तुम्ही मान्य नाही केलं तरी ज्ञानोबाराय सांगतात, येऊन तरी मान्य करावं लागेल की नाही? आवडे जे वृत्ती किरीटी, आधी मनवणीची उठी मग वाचा दिठी करासी. ज्ञानोबाराय सांगतात, कुठलीही गोष्ट असो आधी मनात प्रगट होते आणि मग आधी मनात प्रगट होते आणि मग वाचा दिठी करासी ये.
मग वाचा देठे करासे ये. ज्ञानोबाराय सांगतात की नाही, मग सर्व इंद्रियाच्या द्वारा मनातली गोष्ट बाहेर पडते. प्रमाण ज्ञात आहेत. अंतरीचे धावे स्वभावे बाहेरी धरिता हे परी आवरेणा. याचा अर्थ काय आहे की मनात जे असेल तेच इंद्रियाच्या द्वारा बाहेर प्रकट होतं. मनात आनंद असेल तर नेत्राच्या द्वारा, हसण्याच्या द्वारा तो बाहेर प्रकट होतो की नाही? म्हणजे आधी मनवणी उठी. मनात दुःख असेल तर चेहरा सुकतो माणसाचा, जास्त दुःख असेल तर डोळ्यातून अश्रू वाहतात. याचा अर्थ जे मनात आहे ते बाहेर प्रगट होतं. गोपिकांच्या मनातच कृष्ण असल्याचा परिणाम तोची वदनी उच्चारे. मनात कृष्ण म्हणून दही घ्या, दूध घ्या, लोणी घ्या, तूप घ्या असं म्हणायचं गोपिका विसरल्या. आणि काय घ्या म्हणतात? हरी घ्या, गोविंद घ्या, माधव घ्या, दामोदर घ्या असं त्या गोपिका बोलू लागल्या. मग एक जण तुकोबारायांना म्हणू लागले साधक की म्हणे महाराज, गोपिका बाजारात उभ्या आहेत, दही दूध विकायला आलेल्या त्या गोपिका आहेत. आपण बाजारात आहोत, दही दूध विकायला आलो, एवढं भान त्यांना राहिलं नाही का? बाजार म्हणजे काय शांत असतं का मन देवाच्या चरणी एकाग्र व्हायला? इकडचे बाजार कसे आहेत सांगा की, शांत असतात का बाजार? अहो कीर्तनात शांतता नसते, बाजारात कुठून शांतता असते? मग तेवढ्या गदारोळामध्ये त्या गोपिका आहेत, तेवढ्या गोंधळामध्ये त्या गोपिका आहेत, आणि तरी सुद्धा आपण दही दूध विकायला आलो त्याचं भान गोपिकांना राहिलं नाही का? तुकोबाराय सांगतात त्या जगात कुठे आहेत हा तर भाग वेगळाच आहे, पण गोपिका आम्ही गोपी आहोत हे सुद्धा विसरून गेल्या. आपुलियाचा विसर भोळा, गोपिका स्वतःला विसरून गेलेल्या आहेत. आता कसं आहे, इथं परमार्थातल्या भोळ्याची व्याख्या आपल्याला पाहायला मिळते. भगवंताच्या अनन्य प्रेमामध्ये जो स्वतःलाही विसरून गेलाय तो भोळा. आपुलियाचा विसर भोळा, ज्याला स्वतःचा विसर पडला, गोपिकांना स्वतःचा विसर पडला. महाराज आपण गोपी आहोत, आपलं घर अमुक आहे, आपलं दार अमुक आहे, आपलं सासऱ्याचं नाव हे आहे, आपल्या पतीचं नाव हे, हे सगळं विसरल्या. हरिणे कामा घातला चिरा वित्तवरा मुकविले. याचा अर्थ काय आहे? गोपिकांची अवस्था स्वतःला आठवायला त्या तयार नाही. कशामुळं? गोविंद कळा कौतुके, भगवंताच्या कळाचं अखंड हृदयामध्ये चिंतन करण्याचा हा परिणाम गोपिकांवर झाला. म्हणजे ठीक आहे महाराज, पण अशा गोपिका जेव्हा बाजारामध्ये दही विकायला जाऊन कृष्ण घ्या म्हणू लागल्या, की हा जगात विस्मय आहे की नाही? आणि विस्मय हा हास्याचा प्राण आहे.
सरळ माणूस चालायला कोणाला हसू येतं का? का ते सरळ चालणं आहे. पण एखाद्याचं लंगडत वाकडं होत पाय बाहेर टाकत चालणं हा विस्मय आहे नियमापेक्षा, म्हणून त्याचं हसू येतं की नाही? घसरगुंडीहून एखादा घसरला तर हसू येत नाही, पण रस्त्याहून घसरून पडला तर विस्मय. हा हास्य रसाचा प्राण आहे. या अर्थानं विचार केला तर दही दूध विकायला जाऊन कृष्ण घ्या म्हणणं हा विस्मय आहे. कल्पना करा, आपल्या शेतात भाजीपाला आहे, इकडे म्हणतात का माळवं, माळवं आहे आपल्या शेतामध्ये, आणि माळवं मग काही आपले काही वांगे काही दोडके वगैरे घेऊन आपण बाजारला विकायला गेलो आणि तिथं बसून जर म्हणायला लागलो आपण भोपळे घ्या भोपळे, आणलाय काय दोडके आणि म्हणतोय काय भोपळे, माणसं हसतील की नाही? तसं दही दूध विकायला आले गोपिका जर कृष्ण घ्या म्हणत असतील तर जगाने त्यांच्याकडे पाहून हसणं स्वाभाविक आहे. मग गोपिकांना मात्र त्याचा परिणाम होत नाही का? ज्याला स्वतःचा आठव राहिला नाही त्याला जगाचा आठव राहील का? जगाचा आठव ठेवण्यामध्ये काही स्वतःला विसरतात तो भाग वेगळा आहे. जगाला सांभाळण्याच्या निमित्तानं माणसं स्वतःचं तत्व विसरतात ती गोष्ट वेगळी आहे. पण एखादा बेशुद्ध पडलेला माणूस आहे, बेशुद्ध पडलेल्या माणसाला स्वतःचं भान असतं का? मग ज्याला स्वतःचं भान नाही त्याला भोवतालची माणसं आपल्याला उचलतायत, गाडीत बसवतायत का रडतायत का काय करतायत याचं काही भान असेल? फक्त हा बेशुद्ध असतो. गोपिकांची मात्र शुद्धी त्यांनी देवाला देऊन टाकलेली आहे. आणि म्हणून तो का म्हणे हसे जन नाही कान तै ठाई. तुकोबाराय सांगतात की सगळं जग, सगळं मथुरेतले सगळे लोक त्यांच्याकडे पाहून हसत होते, पण कान मात्र गोपिकांनी तिकडे दिले नाहीत. मज आता कोणी आळवाल जनी, तुका म्हणे कानी बहिरी झाली. अशी त्या गोपिकांची अवस्था आहे. का झाली ही अवस्था? तर देखिला डोळा बैसला मनी तोची वदनी उच्चारी. अभंगाचं वर्म जर म्हटलं तर देखिला डोळा बैसला मनी एवढंच आहे. गोपिकांच्या हृदयामध्ये परमात्मा हो स्थिर झालेले आहेत आणि त्याचा परिणाम जगातल्या कुठल्याच कर्तव्याचा प्रभाव त्यांच्यावर होत नाही. असं भगवत दर्शनानंतर गोपिकांच्या जीवनावर झालेल्या प्रभावाची स्थिती तुकोबाराय या अभंगामधून प्रतिपादन करतायत. खऱ्या अर्थानं आपण ज्या निमित्तानं एकत्रित आलोत ते म्हणजे नानांच्या द्वितीय पुण्यस्मरणाच्या निमित्ताने. खरं पाहता ज्यांनी आपलं जीवन भगवत सेवेमध्ये, वारकऱ्यांच्या सेवेमध्ये समर्पित केलं, नाही तर येती वारकरी वाट पाहतो तोवरी, घालून या दंडवत पुसेन निरोपाचे मात. हा रस्ता म्हणजे महिन्याच्या वारकऱ्यांचा रस्ता आहे, महिना वारकरी. आणि त्या वारकऱ्यांची आठवण करावी, त्यांच्या संगतीत राहावं, पंढरीची निष्ठेनं वारी करावी. अर्थात निष्ठावंत जीवन ज्यांचं आहे किंवा पंढरीची वारी आहे माझे घरी, अनेक न करी तीर्थव्रत, व्रत एकादशी करीन उपवास, गायन हरणीसे मुखी नाम. तुकोबारायांनी या ज्या तीन साधना केल्या, नाम विठोबाचे घेन मी वाचे, बीजकल्पांतीचे तुका म्हणे. तुकोबाराय सांगतात, मी एक पंढरीची वारी करतो, दुसरं एकादशी व्रत करतो आणि तिसरं अखंड प्रभूचं नाम करतो, यापेक्षा दुसरं काही करत नाही. असंच ज्यांनी आपलं पारमार्थिक जीवन प्रभू सेवेमध्ये समर्पित केलं आणि थोर थोर महापुरुषांचे चरणस्पर्श इथं ज्यांच्या निमित्तानं झाले, अशा नानांच्या पुण्यस्मरणाच्या निमित्तानं एकत्रित आलेलो आहोत. आणि नानांनी जो मार्ग दाखवला त्या मार्गावरच सर्व परिवार आता पुढे चालतोय. फार मोठी आनंदाची गोष्ट आहे महाराज. गृहस्थाश्रमी जीवन जगत असताना पुत्राचं हे कर्तव्य आहे. काय कर्तव्य आहे? की मायबापानं दाखवून दिलेल्या वाटेवर चालणं. याचा अर्थ मायबापानं कंदुरी कर म्हणून शिकवलं असलं तर ते करावं असं नाही. इकडे कंदुरी शब्द नाही बहुतेक. काय योग्य पद्धतीनं मायबापाने घालून दिलेल्या मार्गानं चालणं ही पुत्राची हे पुत्राचं कर्तव्य आहे. तुकोबाराय तर बोलतात, गृहस्थाश्रम धन्य करायचा असेल, आपला प्रपंच न त्यागता आपल्या जीवनाला उत्कर्षित करायचं असेल तर काय करावं? अनेक पर्याय सांगितले. त्यामध्ये एक पर्याय सांगितला, भूतदया गाई पशुचे पालन,
भूतदया गाई पशुचे पालन, गाई पशुचे पालन, भूतदया.
संतांची ही दुसरी नजर आहे. रिसाचे परी आम्हा पुढे. रिस म्हणजे अस्वल. स्त्रींना अस्वल म्हटलं तुकोबारायांनी. खरं तर आई किंवा बहीण म्हणणारे संत आज अस्वल का म्हणतायत? कारण ही परमार्थाला आम्हाला अडचण करणारी आहे आणि देवाच्या आड येणारी कोणीही असो ती आमच्यासाठी किती जरी सुंदर असली तर कुरूप असल्याशिवाय दुसरं संतांची दृष्टी नाही. आणि तिसरी दृष्टी मला आत्ता सांगायची आहे, ती तिसरी दृष्टी म्हणजे संतांची तुकोबाराय. तुकोबारायचाच अभंग आहे, हो का न राथवा नारी ज्यांचा आवडता हरी, मग ते कोण आहेत? ते मज विठोबा समान नमो आवडी ते जन. ज्यांनी आपल्या मनामध्ये भगवंताला साठवलेलं आहे, ती स्त्री असो, पुरुष असो, प्राणी असो, कोणीही असो, ते आमच्यासाठी प्रत्यक्ष देव आहेत. गोपिकांनी हृदयात भगवान गोपाल कृष्णाला साठवलेला आहे. याचा अर्थ तुकोबरायच्या दृष्टीनं ती गोपी प्रत्यक्ष देव आहे आणि म्हणून तिचं वर्णन तुकोबाराय करतात. कोणी एक भुलले नारी, ती म्हणून नारीचं वर्णन आहे. कोणी एक भुलले नारी म्हणजे बरं महाराज, भुलली म्हणजे विसरली. काय विसरल्या गोपिका? आपलं काम विसरल्या. एक एक गोष्ट विचारात घेता येणं शक्य आहे. 12 पर्यंत आपल्याला अभंगाचं चिंतन करून गुलाल करायचं आहे आणि नंतर देवाचं चरित्र अगदी मोजक्या वेळेत पाहून घेऊ. तर भुलली, विसरली गोपिका. काय काय विसरल्या? पहिल्यांदा गोपिका आपलं काम विसरल्या. महाराज बोलतात की नाही, विसरल्या काम धंदा, सासू सासऱ्याची नाही मर्यादा, कोण जावा कोण त्या नंदा, कोणी जावा कोणी त्या नंदा, वृत्ती वेधली परमानंदा ओ परमानंदा, पावा गोंगडी घेऊन पाय. विसरल्या कामधंदा. गोपिका कामधंदा विसरल्या, काम विसरल्या. काम विसरल्या याचा दोन पद्धतीने अर्थ आहे की गोपिका कर्तव्यरूपी कामही विसरल्या आणि विकाररूपी कामही विसरल्या, कारण त्यांनी कामच देवाला देऊन टाकलं. एकसरे केला नेम, देवा दिले क्रोध काम, काम तो कामना भोगीत से देवा, काम तो कामना भोगीत से देवा, अलिंगने हेवा चरण चुंबे. गोपिकांनी आपला काम देवाला दिला, विकाररूपी कामही देवाला दिला, कर्तव्यही देवावर देऊन टाकला. आता आम्ही काही नाही करणार का? सगळं गोपिकांनी आपलं देवाला दिलेलं आहे. परिणाम कामधंदा त्यांचा विसरणं हे स्वाभाविक आहे. विसरल्या गोपिका, कामधंदा विसरल्या. नुसता कामधंदा विसरल्या नाही, मै भोली घर जाने बाट, गोरस बेचने आई हाट. घरही विसरल्या, नुसतं घर विसरल्या नाहीत. कान्हारे मन मोहन लाल, सबही विसरू देखे गोपाल.
तुकोबाराय बोलतात की नाही, विसरले कुळ आपुला आचार, विसरले कुळ आपुला आचार, पती भावे दीर घर सोय, पती सुतान्वय भ्रातृ बांधवान अतिविलंघ्यते त्यच्युतागता. गोपीगीतामध्ये गोपिकांचा हा भाव आहे, पती सूत अन्वय भ्रातृ बांधवान, सगळं गोपिका विसरल्या. एवढंच विसरल्या नाहीत, लांबच जाईल आता. याती कुळ माझे
गेले
श्रीरंगा वाचुनी,
विसरल्या आम्ही कोणी जातीच्या.
हा, विसरल्या आम्ही कोणी जातीच्या,
वर्णा ही चहूच्या एक झाल्या.
हा, वर्णा हे चहूच्या एक झाल्या. याचा अर्थ काय आहे? सगळं विसरल्या गोपिका. सगळं विसरल्या याचा अर्थ सगळंच विसरल्या असं नाही. जगताच्या दृष्टीने विचार केला तर सगळंच विसरल्या, पण साधू संतांच्या दृष्टीने विचार केला तर जे खरं आहे त्याचं स्मरण झालं. आता जगातल्या सगळ्या खोट्या गोष्टीचा विसर पडला गोपिकांना, म्हणून विसरल्या. कोणी एक भुलली नारी, स्वतःला सुद्धा विसरून गेलेल्या त्या गोपिका, स्वतःलाही विसरल्या. दर्पणी पाहता रूप न दिसे आपुले, स्वतःला विसर नाही. मला सांगा, तुम्ही जर तुमच्या डोळ्यापुढे आरसा धरला तर आवडीचा नट दिसतो का आवडीची नटी दिसते? इकडच्या आरशावर कस कसं नाही दिसावं मोप वाटत असेल, पण दिसतं का हो? आपलं आपलं तोंड पाहावं लागतं. आणि म्हणूनच म्हणण्याची पद्धत आहे की सकाळी सकाळी आरशात पाहू नये. का? प्रभातेशी नाम न घ्यावे माकडाचे. जाऊ द्या, ते कळलं त्याला कळलं, त्याला कळलं, नाही कळलं नाही कळलं, आता काय करावं? सांगण्याचा हेतू काय? आपलंच तोंड आपल्याला आरशात दिसणार आहे. दर्पणीचे दुसरे भासे परित्यासे एक. तुकोबाराय बोलतात की नाही, अगा पाहिजे तेची देखीजे दर्पणाधारे, जे समोर धरावं तेच दिसणार आहे की नाही आरशामध्ये? पण गोपिकांचं उलट झालं. गोपिकांनी आरशात स्वतःचं मुख पाहिलं की त्यांना स्वतःचं मुख नाही, प्रत्यक्ष देव दिसायचा. इतकं गोपिका स्वतः सहित सगळ्या जगाला विसरल्या. म्हणूनच त्यांचं वर्णन आहे, कोणी एक भुलली नारी विकता गोरस घ्या म्हणे हरी. दही दूध विकायला गेलेली गोपिका फुलं वाटायला लावावे. हा, तर कोणी एक भुलली नारी विकता गोरस घ्या म्हणे हरी. दही दूध विकायला ती गोपिका बाजारात गेली, पण विक्रेतु कामाखिल गोपकन्या मुरारी पादार्पित चित्तवृत्ती दध्यादिकं मोहवशाद वोचद गोविंद दामोदर माधवेती. गोविंद घ्या माधव घ्या असं ती गोपिका बोलते. असं का झालं काही नाही याचा आपण थोडक्यात विचार करू आणि देवाचं चरित्रही पाहू. स्वतःलाही विसरून गेलेल्या त्या गोपिका विकता गोरस घ्या म्हणे हरी, दुडीवर दुडी गवळण साते निघाली, गवळण गोरस म्हणो विसरली, गोविंद घ्या कोणी दामोदरू घ्यागे, तव तव हसती मथुरेच्या गेली. हे की नाही? विक्रेतु काम अखिल गोपकन्या, पण मुरारी पादार्पित चित्तवृत्ती ही त्यांचं चित्त मात्र भगवत चरणी. परिणाम मोहवशाद वोचत दध्याधिकम मोहवशाद वोचत गोविंद दामोदर माधवेते. गोविंद माधव दामोदर कृष्ण घ्या असं त्या गोपिका बोलतात. का असं बोलतात? कारण देखिला डोळा बैसला मनी तोची वदनी उच्चारी. भगवान श्रीकृष्णाला डोळ्यांनी पाहिलून तो हृदयात आला. पारुरे पारू कान्हा झनी करसे अभेरू, तो तव हृदयेचा होसी चैतन्य चोरू, बापर खुमादेवी वरू विठू करिका अंगीकारू, नवल हे वाल भरे कैसे जोडले या जीवा, तू तव हृदयीचा होसी चैतन्य. एकदा पाहिलं त्या भगवंताच्या सुंदर रूपाकडे की मन तिथं स्थिर झाल्याशिवाय राहत नाही महाराज. पाहिली या वेद लावी, आ पाहिली या वेद लावी, पाहिली या वेद लावी. हे महिना वारकरी याच्या चाली आहेत मला. पाहिली या वेद, तीन तीन रागात एक चाल. पाहिली या वेद लावे बैसे जीवी जडोने. तुकोबाराय सांगतात हा परमात्मा हृदयामध्ये बसतो, इतका हा सुंदर आहे. आणि त्या सुंदर भगवंताचं रूप पाहिलं की मनामध्ये आता दुसरं कोण राहणार आहे. तुका म्हणे देह भरला विठ्ठले, काम क्रोधे केले घरते. देवाला पाहिलं की हृदयातून सगळं पळायला लागलं. आणि त्याचा परिणाम देखिला डोळा बैसला मनी, मनात परमात्मा, आणि तोची वदनी उच्चारी. इथं मनी शब्दाचा अर्थ मणी नव्हे, ते न बाणाचं आलं तर मणी, इथं मनी असं आहे, ते नळाचं नळ, याचा अर्थ मन शब्दाची सप्तमी घ्यावी लागते. मनामध्ये हा परमात्मा स्थिर झाला. देखिला डोळा बैसला मनी, आणि मनात कृष्ण परमात्मा असल्याचा परिणाम तोची वदनी उच्चारी. मनामध्ये कृष्ण आहे, ध्यानामध्ये अखंड कृष्ण आहे. आता अनेक दुसरे मज नाही आता नेमिलिया चित्तापासून, पांडुरंग ध्यानी पांडुरंग मनी, जागृती स्वप्नी पांडुरंग. परिणाम काय झाला की तोची वदनी उच्चारी, मुखातूनही भगवंताचं नाम येऊ लागलं. पण गोपिकांना स्वतःच भान मात्र राहिलं नाही. आपुली याचा विसर भोळा. खरंच आहे, भक्तीचं हे शेवटचं टोक आहे. भक्तीत पराजय आहे म्हणतात माणसं. भक्तीत पराजय म्हणजे काय? आपण आपलेपणानं शिल्लक न राहणं हे भक्तीतलं स्वरूप आहे.
भक्तीची तो जाती ऐसे सर्वस्वासी मुकावे. सर्वस्वान मुकणं आपल्याला हे खऱ्या अर्थानं भक्तीचं स्वरूप आहे. गोपिकांची ती अवस्था आहे. गोपिका सर्वस्वानं मुकल्या. आपलं सर्व तर मुकल्याच, पण स्व सुद्धा मुकलं. सर्वस्वासी शब्द आहे की नाही? सर्व आणि स्व या सहित देवाचं होणं म्हणजे भक्तीचं भक्ती पुरुषार्थ साध्य होणं आहे. गोपिकांना तो साधला. पूर्वीच्या दोन चरणात सर्व मुकल्या आणि तिसऱ्या चरणात स्वलाही मुकल्या. आपुलियाचा विसर भोळा गोविंद कळा कौतुके. अशा त्या गोपिका मने हरिरूपे गुंतल्या वासना उदास त्या सुना गवळी यांच्या. हो, उदास त्या सुना मने हरिरूपी गुंतल्या वासना. सर्वस्व देवाला देऊन त्या गोपिका भगवत भक्त आहेत आणि म्हणूनच त्या या सर्व मथुरेच्या बाजारात फिरतात. पण तुकोबाराय सांगतात, तुका म्हणे हसे जन नाही का ते ठे. हे सगळं गोपिकांनी केलं, लोकांनी आपल्याकडे बघावं, महाराज म्हणावं यासाठी नाही. टिपणं काढले नाही गोपिकांनी, लोकांनी कीर्तन ठेवावे. मग गोपिकांनी प्रभूच्या चरणी आपलं अंतकरण दिलं, म्हणून जन हसलं तरी गोपिकांचा परमार्थ थांबला नाही. जन हसलं तरी गोपिका फसल्या नाही. कारण जनाचं काय खरं आहे, तुम्ही काही करा लोक बोलतील महाराज. आणि हेही सत्य आहे की त्यांचं बोलून झालं ना, आपला जर निश्चय नाही डगमगला तर तीच लोक आपली पूजा करायला सुद्धा आल्याशिवाय राहत नाही. निर्धार आपला पाहिजे, नाही तर काय जन हे सुखाचे हे सगळे असंच आहे. काहीही करायला माणसं म्हणजे माणसाच्या मागे निघाला की बिघडलं म्हणून समजा. गोपिकांनी लोकांचं ऐकलं नाही. संती सांगितले ते केले जतन, नाही आज्ञा त्यांची केली उल्लंघन. मतमतांतरा नाही दिले मन हृदय धरिले या हरीचे चिंतन. निळोबाराय गोपिकाचा भाव सांगताना सांगतात, गोपिकाला एका ऋषीने विचारलं म्हणजे गोपींनो, अरे ब्रह्मांडाचा अनंत ब्रह्मांडाचा धनी तुम्ही हाक मारली की पळत येतो. शुकादिकाच्या हृदयीचे ध्यान ते आम्हा जोडले न करिता साधन, सहजचे पाचारिता येतसे धावून त्यासे अलिंगिता निवेतन म्हणून. काय पुण्य केलंय असं तुम्ही की गोपाल कृष्ण तुमच्याकडे धावत येत. हो, ते आहे बघा एक कसं आहे, रसखामजीच आहे. शेष महेश दिनेश गणेश सुरेश ही जाही निरंतर गावय, जाही अनादि अनंत अखंड भेद अनंत सुवेद बतावय. नारद से शुक व्यास रटय पची हारे पुनि पार न पावय, ताही अहर की छोवरिया छचवा भर छाछपे नाच नचावय.
रसखानजी सांगतात, सर्व देव ज्याची स्तुती करतात, वेद ज्याला अनंत अभेद अखंड म्हणून ज्याची स्तुती करतो, ऋषीमुनी ज्याचा अखंड ध्यान करतात, तो कृष्ण गोपिकांनी गोळावर लोणी दिलं की नाच म्हणलं की नाचायला लागला. का? त्याचं एकमेव कारण आहे, गोपिकांनी देवाला सर्वस्व दिलं, जनाचा विचार केला. सत्या सत्या सेवन केले ग्वाही, मानियले नाही. ओ जगाचं काय चाललंय बघितलं नाही, मतमतांतरा नाही दिले मान, नका शोध मतांतरी नुमगे खरे बुडाल. अनेक आहेत.
निंदी कोणी मारी,
हा, निंदी कोणी मारी कोणी वंदी कोणी पूजा करी, मज हेही नाही तेही नाही, वेगळा दुही पासून.
वंदी कोणी
या अवस्थेत गोपिका आहे. जग हसलं तरी गोपिकांनी लक्ष दिलं नाही आणि जगानं पूजा केली तरी गोपिकांनी लक्ष दिलं नाही. गोपिकांचं लक्ष एकच आहे, तो म्हणजे भगवंतावर प्रेम करावं. अरे देवाने अवहेलना केली तरी गोपिकांनी लक्ष दिलं नाही. असुंदर असुंदर शेखरोवा गुणैर्विहीनो गुणिनांबरोवा द्वेषिमयी स्यात् करुणांबधिर्वा श्यामसेवाद्य गतिर्ममायम. श्लोक कुठला आहे आता मला सांगता येणार नाही, बहुतेक गर्गसंहितेतला आहे बहुतेक बरं का. पण एक ती विशाखा ललिता विचारू लागल्या राधेला, अगं राधे एवढं त्या कृष्णावर प्रेम करतेस तू, तो तर तुला चांगल्या शब्दात बोलत नाही. त्यावेळेला राधा म्हणायला लागली, तो कसाही असो, असुंदर वा सुंदर शेखरो, तो असुंदर असो नाही तर सुंदरातला शिरोमणी असो, गुणैर विहीनो वा गुणिनाम वरो. हो म्हणजे तो अवगुणी असो नाहीतर गुणवंतातला श्रेष्ठ असो. म्हणजे द्वेषीमयी स्यात वा करुणांबधिर्वा, करुणा म्हणजे माझ्याबद्दल प्रेम धारण करणारा असो की द्वेष करणारा असो, त्यानं काय करावं हा त्याचा विषय आहे, पण माझ्यासाठी मात्र श्यामस्य वाद्य गतिर्ममायम, तोच माझी गती आहे, तोच माझ्या प्रेमाचं स्थान आहे. गोपिकांनी असं प्रेम भगवंतावर केलं. नाही तर बहुछंदाचे बहु असे जन, नाडू नये मन तया सवे, जतन करावा पुला विश्वासा, अंगी तुरस आवडीचा, अनेकांच्या मते गोवा होऊ जीवा नेदावा. तुकोबाराय सांगतात, या अर्थाने गोपिकांनी परमार्थ केला. आम्ही परमार्थाला लागल्यानंतर, आपणही परमार्थाला लागल्यानंतर लोक आपल्याला बोलतात, पण लोक बोलायले म्हणून परमार्थ थांबवू नये. काही मंडळी म्हणजे वारीला तुम्ही येत होतात, आता येत नाही, ते म्हणजे कशाचं काय, लोक बोलायले म्हणून त्यापेक्षा म्हणलं त्या देवाकडे जाणंच नको. अरे याच्यात बोलणाऱ्याचं काय नुकसान आहे, नुकसान आपलं आहे. म्हणून जनाकडे पाहू नये. नाहीतर जनाकडे गोपिकांनी त्यावेळेला पाहिलं असतं, लोक हसतायत म्हटलं असतं, तर तुकोबारायासारखा महापुरुष गोपिकांचं वर्णन केलं नसतं. नारदांनी भक्ती सूत्र आहेत है की नाही, सूत्रामध्ये दृष्टांत असतो का?
सूत्रात दृष्टांत असतो का? नाही ना, व्याख्यानात दृष्टांत असतो. पण सूत्रात सुद्धा यथाव्रज गोपिकानाम याचा अर्थ हा दृष्टांत नाही, हे सूत्र आहे. म्हणजे नारदांनी सांगितलेली भक्तिसूत्र जर कोणाला कळत नसतील तर नारदांनी सांगितलं एक काम करा, गोपिकांनी जे केलं तीच भक्ती असं सांग. याचा अर्थ गोपिकांचं वर्णन सूत्रात, नारद भक्ती सूत्रात यावं एवढा अधिकार गोपिकांना आला. त्याचं कारण आहे तो का म्हणे हसे जन नाही कान तै ठाई, देखिला डोळा वैसला म्हणे तोची वदनी उच्चारी, असा हा अभंगाचा भाव आहे. आता 5 मिनिटं.